पोर्शे अपघातासंदर्भातच आहे. पुण्यातील पोर्शे अपघाताचा आता तपास गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे. Pune गुन्हे शाखा आता याचा तपास करणार आहे. येरवडा पोलिसांच्या भूमिकेबद्दल संशयामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे याचा तपास करणार आहेत. या प्रकरणामध्ये पोलिसांच्या भूमिकेवरच आता संशय निर्माण झालेला आहे, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता या संपूर्ण अपघात प्रकरणाचा तपास गुन्हे शाखेच्या वतीनं केला जाणार आहे. कारण पंधरा तासातच आरोपीला जामीन मिळाला, त्यानंतर आरोपीला पोलीस ठाण्यामध्ये विशेष वागणूक देण्यात आली असा सुद्धा ठपका पोलिसांवर ठेवण्यात येतो आहे. त्यामुळे आता पोलिसांनी जी भूमिका या अपघातासंदर्भात घेतलेली आहे त्यावरच संशय निर्माण होत असल्यामुळे आता या संदर्भातला तपास जो आहे तो गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला आहे.